तुम्ही नेमक्या महानगरपालिकेवरून आलायत ना?
हो.
कास्ट विचारताय सगळ्यांना, रिझर्व्ह की ओपन?
हा.
का?
आरक्षणसाठी सर्वे चालू.
कुठलं आरक्षण? मराठा आरक्षणसाठी का?
मराठा आरक्षण.
मराठा आरक्षणासाठी सर्वे चालू आहे.
हो.
नेमका कशासाठी हे आरक्षण?
भेटण्यासाठी.
आरक्षण भेटण्यासाठी म्हणून.
हो.
आज गणतंत्र दिवस आहे.
हा.
तुमची कास्ट कुठली?
आम्ही ओपन मराठा आहे.
ओपन मराठा, म्हणजे माझ्यावरती अट्रॉसिटी टाकणार नाहीत. धन्यवाद मॅडम.
तुम्ही मराठाच आहेत का?
अजिबात नाही, चितपावन कोकणस्थ ब्राह्मण. आज रिपब्लिक डे आहे आणि आरक्षणासाठी लोक विचारतायत प्रश्न. महानगरपालिकेकडून येत आहेत लोक प्रश्न विचारायला. In the sense, constitution, the law apparently is not equal for everyone. सबके लिए सब कायदा एक नहीं है और ये आज गणतंत्र दिन के इस अमेजिंग अवसर पर ये सब सर्वे चालू है. What do you think? Is the constitution lawful or is it against the citizen? Is it discriminatory and discriminates people based on their caste and religion? क्या हर एक के लिए हमारा कायदा एक है, समान है, या कास्ट के ऊपर हम पे अलग अलग कायदा, कानून, नियम बनाए जा रहे हैं? सोचिए, समझिए, विचार कीजिए और फिर कमेंट्स कीजिए. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
अभिनेत्यांनी अवकातीत राहावं. सर्वे करायला आलेल्या कर्मचाऱ्यांना लाता घालण्याची भाषा करणं, जातीचा माज दाखवणं, लय उच्च जातीच्या आडनावाची मस्ती आली असेल तर ती उतरवायला आम्हाला वेळ लागणार नाही. सातत्याने बघतोय की मराठी फिल्म इंडस्ट्रीतील काही स्वतःला लयच उच्चवर्णीय मानणाऱ्या भिकारचोट अवलादी या ठिकाणी जातीची मस्ती सोशल मीडियावरती दाखवताना दिसतात. कोण जोग आहे, कोण अमुक आहे, कोण ठमुक आहे. शिस्तीत राहा. पॅन्थरची एंट्री झाली तर लाईव्ह करून लाता घालायला लावील. घरातून बाहेर निघणं मुश्किल होऊन जाईल. त्याच्यामुळे नाटकं बंद करा. लिहित असताना नीट लिहा. यापुढे जर कुणी जातीची मस्ती दाखवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला येऊन ठोकण्यात येईल, असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.